अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय?
राहाता येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राहाता शहरामध्ये जन आक्रोश आंदोलन करण्यात आले.
गॅस चालवणाऱ्या मंत्र्याचा राजीनामा. जय भवानी. आवाज कुणाचा? भ्रष्ट कलंकित मंत्र्यांचा राजीनामा. भ्रष्ट कलंकित मंत्र्यांचा राजीनामा. अरे या सरकारचं करायचं काय? जय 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 भवानी.
त्या हाकेला वाव देऊन सगळ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन उभं केलेलं आहे. या आंदोलनाचं उद्दिष्ट एकच आहे, तर गेली महिने दोन महिने या महायुती सरकारमधले हे पाच सहा मंत्र्यांचे एवढे भ्रष्टाचार बाहेर आले, एवढं सगळं बाहेर आलं असताना सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे कोणतीही कारवाई त्यांच्यावर करत नाही. आता तसं जर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीसला या या लोकांची काही गरजही नाही आहे. हे शिंदे असेल किंवा अजित पवार यांचे लोक, पण असं ते इतकं मजबूर का आहेत, एवढे हतबल का आहेत की या लोकांना काढून फेकल्या तर त्यांची तर प्रतिमा कुठेतरी चांगली राहील. देवेंद्र फडणवीसने हे लक्षात घेतलं पाहिजे की या भ्रष्ट मंत्र्याला घेऊन हे सरकार चालवणं म्हणजे सर्वसामान्य माणसावर, सर्वसामान्य शेतकऱ्यावर, सर्वांवर हा फार मोठा अन्याय आहे. आणि हा अन्याय जर दूर करायचा असेल तर फडणवीस सरकारने तातडीनं नुसतं यांची खांदे पालट करून चालणार नाही, कारण खांदे पालट केलं म्हणजे तो मंत्र्याला वाटतं माझ्याशिवाय सरकार चालू शकत नाही आणि माझ्याशिवाय सरकारचं पान हलत नाही, आणि गैरसमज पैदा झालेला आहे, तयार झालेला आहे. आणि त्या ठिकाणी तो गैरसमज जर काढून टाकायचा असेल की आज या कोकाट्यासारख्या मंत्र्याला त्यांनी एवढा मोठा वीस बावीस मिनिटाची शिडी बसली, त्या ठिकाणी गेम विधान भवनात खेळला, असं असताना देखील त्याला एका पदावर काढून दुसऱ्या पदावर बसवलं, म्हणजे काय झालं तर बाप आजा मेला नातू झाला, अशा प्रकारचं हे राजकारण सध्या चालू आहे. या राजकारणाचा निषेध म्हणून आदरणीय उद्धव साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रभर ही आंदोलनं कार्यकर्त्यांना करायला सांगितले आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही राहाता तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं हे आज आंदोलन करीत आहोत. आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो. आम्हाला एकच म्हणणं आहे का आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लवकरात लवकर ही कारवाई करावी आणि या सडके कांदे जे आहेत त्या चाळीमधले हे कांदे काढून फेकावे, तर याची गरजही नाही. त्यांना ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस महाराष्ट्राचे आमचे उद्धव साहेब काय असतील ते निर्णय पुढे घेतील.
आज उद्धव साहेबांनी महाराष्ट्रात जी हाक दिली आंदोलन करण्यासाठी, हे जे महाराष्ट्र शासनाचे जे भ्रष्ट मंत्री आहे, शिरसाट असू, तो कदम असू, कोकाटे असू किंवा शिंदे गटाचे डान्स बार चालवणारे हे जे जेवढे मंत्री यांची हकालपट्टी झाली पाहिजे. हे सरकारमध्ये सर्व भ्रष्ट मंत्री आहेत, देवेंद्र फडणवीसनी दखल घेऊन यांना ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे यांची. आणि शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, ते विधान प्रश्न ते विधान प्रश्न घे घेण्यासाठी यांनी ते ह्या ते प्रश्न यांनी घेतले नाही. यांनी तिथं त्या संसदेमध्ये मारामाऱ्या केल्या, शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे कोणी लक्ष दिलं नाही. या असे भ्रष्ट मंत्र्यांना ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे यांची.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे का की सर्वसामान्य माणूस, शेतकरी, कष्टकरी या महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये या मंत्र्यांना पाठवतो, पण हे मंत्री या सभागृहामध्ये आपले रमी खेळण्यामध्ये दंग असतात. परंतु या महाराष्ट्राचा गृह गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी बारबाला या मोठा बार चालवला आहे. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी यांचा राजीनामा तात्काळ घेतला पाहिजे. दुसरा मंत्री जो संजय राठोड या विधान भवनामध्ये बॉक्सिंग खेळतो. सर्वसामान्य जनता जर आम-, आमदार आणि मंत्री जर सुरक्षित नसेल तर या महाराष्ट्रामधील सर्वसामान्य शेतकरी आणि महाराष्ट्र गोरगरीब कसं सुरक्षित राहील याची या मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे. अन्यथा याचा महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. कोणत्याही प्रमाणे शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कोणत्या गोष्टीला भाव नाही. आज सोयाबीनचा जर भाव बघितला, सोयाबीनला सुद्धा भाव नाही. आज शेतकरी अत्यंत वाटोळं झालेलं आहे शेतकऱ्याचं. हे मोदी सरकार सांगतं आजच्या दिनी कोणत्या प्रकारचे आजचे दिन आलं नाही, काळं धन काही काळं धन काही झालं नाही, कोणत्या प्रकारचं नुकसान हे शेतकऱ्याचं चालू आहे. या लाडक्या बहिणींना नादी लावायचं काम या सरकारने केलं. किती अपात्र लाडक्या बहिणी यांनी अपात्र केल्या. या लाडक्या बहिणी सुद्धा या पुढल्या दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस ला या शेतकऱ्यांनी सुद्धा यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे जन आक्रोश आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. याचं कारण असं होतं की सध्या मंत्रिमंडळात अनेक मंत्री भ्रष्टाचारी व कलंकित असे आहेत, यांची सरकारमधून हकालपट्टी व्हावी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी त्यांच्या विरोधात निषेध घोषणा दिल्या. खरं तर एकनाथ शिंदेंनी त्या दिवशी कोकणात जाऊन सांगितलं की योगेश कदमांना की तू निश्चिंत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. पण एकनाथ शिंदेना सांगतो की योगेश कदमांचा हा डान्स बार आहे हे सिद्ध झालं. खरं तर तुम्ही यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे, पण तुम्ही तसं न करता तुम्ही त्यांचा पाठबळ देताय. तुम्ही म्हणता तू घाबरू नको, तुझ्या पाठीशी आम्ही आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जरा आठवण ठेवा. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी एक डान्स बार फोडलेला होता आणि तुम्ही या डान्स बार चालवणाऱ्या मंत्र्याला पाठबळ देऊ कसे शकता? ही धर्मवीरांचे संस्कार आहे का? तुम्ही धर्मवीरांचे शिष्य शिष्य म्हणण्याच्या लायकीचे आहात का? थोडी नैतिकता ठेवावी. खरं तर या सरकारची परिस्थिती अशी झालेली आहे, हतबल मुख्यमंत्री आणि कलंकित मंत्री जर या लोकांना काढलं तर सरकार पडण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे या सरकारला हे नालायक लोकांची हकलपट्टी करण्याच्या ऐवजी त्यांना फक्त खाते बदलून दिले, खाते तर असे बदलून दिले, जो विधान भवनात पत्ते खेळला त्याला क्रीडा मंत्री केला. याचा अर्थ समजायचं काय? महाराष्ट्राने यातून बोध घ्यायचं काय? महाराष्ट्रातून महाराष्ट्राचं या प्रकरणांमुळे नाव खराब होत आहे, महाराष्ट्राला कलंक लागत आहे. हे कलंकित व भ्रष्टाचारी मंत्र्याची त्वरित हकालपट्टी.
सरकार खोटारडं सरकार आहे. या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे. जनता यांना व- विटलेली आहे अक्षरशः आणि हे खोट्या मतदानावर निवडून आलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी गणेश सोमवंशी, सोमनाथ गोरे, नानाभाऊ बावके, अमोल गायके, भानुदास कातोरे, संदीप सोनवणे, गोरख वाकचौरे, सुनील परदेशी, अमोल खापटे, गंगाधर बेंद्रे, लालू बेंद्रे, विष्णू खर्डे, बबन गोरे आदीसह मोठ्या संख्येने उबाठा गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. R Shirdi news, Rahata.